हॅलो फ्रेंड, आज आपण बनवणार आहोत नाचणीची भाकरी. चला तर सुरुवात करूया. हे मी नाचणीचं पीठ घेतलेलं आहे. ह्यामध्ये आपण पाणी घालूया. हळूहळू पाणी जसं लागेल तसं आपण थोडं थोडं पाणी घालूया आणि पीठ मळूया. हे पीठ जेवढं तुम्ही छान मळणार आहात तेवढी भाकरी तुमची छान बनणार आहे. जर तुम्ही पाणी जास्त घातलं किंवा कमी पडलं तर तुमची भाकरी अजिबात चांगली बनणार नाही. तर पीठ इथे छान असं मळून घ्यायचं आहे. तर माझं पीठ मळून झालेलंच आहे. तर आपण भाकरी बनवायला सुरुवात करणार आहोत. झालं आहे माझं पीठ मळून. हे भाकरीसाठी मी आता उंडा बनवून घेते. आता आपण थोडंसं कोरडं पीठ घेऊया आणि आता ही भाकरी आपली बनवूया. असा हात लावायचा आहे जेणेकरून आपली भाकरी गोल बनेल. हात लावला हा तुम्ही तरच तुमची भाकरी गोल बनणार आहे. जसं लागेल तसं कोरडं पीठ घ्यायचं आहे. आपल्या हाताला कोरडं पीठ असलं पाहिजे तेव्हाच ही भाकरी आपली चांगली बनणार आहे, नाहीतर भाकरी आपल्या हाताला चिटकेल. तरी इथे मी मला जसं लागेल तसं मी कोरडं पीठ लावत आहे हाताला. बघू शकता तुम्ही कशी भाकरी बनते आपली, एकदम राऊंड राऊंड. ही भाकरी खूप पौष्टिक असते. नाचणीचं सगळ्यांसाठी तशी तर चांगली असते, पण शुगर पेशंटसाठी तर खूप चांगली आहे. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर नक्की करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा. तर ही भाकरी आपली बनवून झालेली आहे. आता बघू शकता तुम्ही. आता आपण ही भाकरी तव्यावरती टाकणार आहोत. गॅस मी फास्ट करत आहे, तुम्ही बघू शकता ही भाकरी झाली आहे. आता आपण ही तव्यावरती टाकूया. हे बघ, मी तव्यावरती टाकली आहे. आता आपण याला पाणी लावून घेऊया.
पाणी सगळीकडे छान असं लावून घ्यायचं आहे. पाणी कुठेही भाकरी चुकता कामा नये. गरम लागते किंवा भाजते म्हणून तुम्ही सोडून द्याल तर भाकरी छान बनणार नाही. हे व्हाईट डॉट कुठेही दिसतं कामा नये. बघू शकता तुम्ही, हे आपलं पाणी लावून झालेलंच आहे. बघू शकता मी कुठेही व्हाईट डॉट नाही ठेवला आहे, सगळीकडे पाणी लावून घेतलं आहे. आता ही जोपर्यंत वरचं पाणी थोडंसं सुकत नाही आहे सुकेपर्यंत आपल्याला भाकरी अशीच ठेवायची आहे आणि नंतर आपण हिला पलटी करणार आहोत. आता हे आपलं पाणी सुकलेलं आहे वरचं, तर आपण हिला पलटी करतोय. ही बघा कशी छान झाली आहे आपली ही भाकरी. सॉरी, हिला आता परत पाठीमागून पण ही आपली भाजलेली आहे, तर हिला आपण परत पलटी करणार आहोत. पलटी झालेली आहे. आता ही आपली फुगणार आहे भाकरी, बघू शकता तुम्ही फुगतीये. पीठ जरासं माझं जाडसर होतं म्हणून जास्त फुगणार नाही आहे ही. पीठ जर जास्त जाडसर असेल तर भाकरी कधीही कोणतीही फुगत नाही आहे. ज्वारीची असो, बाजरीची असो किंवा नाचणीची असो, जेवढं बारीक पीठ असेल तेवढी भाकरी फुगणार आहे. माझं पीठ थोडंसं जाडसर होतं म्हणून थोडीशी फुगली आहे. आणि अशी कपड्याने जर तुम्ही दाबलं भाकरीला तर ती फुगते. ह्या टिप आहेत मी जी तुम्हाला सांगते भाकरी बनवण्यासाठी लागणार. तर आपली तरी झालीच आहे भाकरी. या भाकरीमध्ये खूप प्रोटीन असतं. कशी वाटली आजची ही भाकरीचा व्हिडिओ तुम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि हे झालं आहे जेवण. Thank you for watching.